यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण क्रियाविशेषण अव्यय व त्याचे प्रकार बघितलेले होते. आता आपण शब्दयोगी अव्यय म्हणजे काय हे बघूया. शब्दयोगी अव्यय म्हणजे वाक्यातील नाम किंवा सर्वनाम यांचा वाक्यातील इतर शब्दांशी असणारा संबंध दर्शविणाऱ्या अविकारी शब्दाला शब्दयोगी अव्यय म्हणतात. शब्दयोगी अव्यय नेहमी एखाद्या नामाला किंवा नामाचे कार्य करणाऱ्या शब्दाला जोडूनच येतात. शब्दयोगी अव्ययाचे प्रकार. पहिला, कालवाचक शब्दयोगी अव्यय. उदाहरणार्थ आधी, पूर्वी, नंतर, पर्यंत, पासून, मधून, खालून, आतून. आता आपण कालवाचक शब्दयोगी अव्ययाचे काही उदाहरणे बघूया. क्लासला जाण्याआधी गृहपाठ करावा. 2 वर्षापूर्वी माझे लग्न झाले. दुपारनंतर उत्तरे सांगितली जातील. मी उद्यापर्यंत येईल. कालपासून माझी परीक्षा सुरू झाली. दुसरा प्रकार, स्थलवाचक शब्दयोगी अव्यय. उदाहरणार्थ आत, बाहेर, मागे, पुढे, मध्ये, अलीकडे, समोर, जवळ, नजीक, समीप, समक्ष, पाशी. उदाहरणार्थ पैसे कपाटात आहेत. क्लाससमोर हॉटेल आहे. वडिलांनी मुलाला घराबाहेर काढले. घरासमोर झाड आहे. इतर शब्द मुळे, कडून, साठी, करिता, निमित्त, पेक्षा, तर, सम, जोगा, सारखा, प्रमाणे, वरहुकूम, जोगा, च, ना, मात्र, पण, फक्त, केवळ, सुद्धा, ही, विषयी, संबंधी, सह, संगे, बरोबर, सहित, पैकी, बद्दल, ऐवजी, प्रती, कडे, विरुद्ध, उलटे, भर, विना. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.